काय झालं रडायला? हा?
तुम्हाला काय करायचंय? काय होईना मला. तुम्हाला कधी माझा विचार पडला?
काय?
कशाला विचारता हो मला?
मग आजपर्यंत विचार केला नाही तर काय केलंय तुझं?
काय विचार केला तुम्ही माझा? नुसता तुम्हाला नुसतं धुणं भांडी तुम्हाला खायला म्हणून दिलं झालं, एवढाच विचार करता हो माझा तुम्ही.
धुणं भांडी आ ती बायांचं कामच आहे ती करणं.
हा कामच आहे ना, मग तर नोकरानी बनवून आणली मला लग्न करून.
मग बायको एक प्रकारे नोकरानीच असती.
हा म्हणून तर नोकरासारखा वापर करून घेता आमचा. कधी आमच्या मनात विचार करतो तुला काय पाहिजे ग काय नाही ग, नवं जुनं आणून देऊ ग तुला म्हणता हो कधी मला?
आ बाईक मग आतापर्यंत आणून दिलं नाही काय? हा?
जसं असेल तसं तुमच्यासोबत सहन करून राहते मी, वरनं तुमची टुमणी असते आणि का आम्हाला
तुमने असते ती म्हणजे उलट कशाला बोलत असते का मग मला? हा?
राग आल्यावर काय करायचं मग तुम्ही आम्हाला असं केल्यावर?
राग आला म्हणजे गपचिप सगळं ऐकून घ्यायचं असतं नवऱ्याचं. हो, आती शहाणपणा करायचं नसतो.
हा मग तुम्ही नव नवरा आहे तर म्हणून आम्ही काय पण ऐकून घ्यायचं, मग आम्हाला मन नाही का काय?
मन नाही म्हणजे उलट ब तसलं बोलणं तुम्हाला.
मन नाही का? हा तुम्हाला काय बोलायला गेलं की तुम्हाला उलटच वाटतंय. आम्हाला तुम्ही काय पण बोलता ते आम्ही सहन करायचं का?
हा, मग ती कामाचं आहे बायकांचं, नवऱ्याचं बोलणं सहन करून घ्यायचं.